नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्याकडे असा एक डॉक्युमेंट आहे की तो आपल्याकडे असल्याशिवाय कुठलंच काम जवळजवळ शक्य नाही, तो म्हणजे आपलं आधार कार्ड. होय, आपण बघतो प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड आपण वापरतो, अगदी बँकेपासून ते ऑनलाईन फॉर्म भरण्यापर्यंत हे आधार कार्ड आपल्याला अत्यावश्यक आहे आणि हे घर बसल्या अगदी दोन मिनिटांमध्ये आपल्या फोनवर डाउनलोड करू शकतो. त्यासाठी मित्रांनो आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर रजिस्टर असणे आवश्यक आहे, तेव्हा आपण हे कार्ड अगदी काही मिनिटांमध्येच डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड आपलं घर बसल्या अगदी काही मिनिटांमध्येच कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो हे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी कुठल्या एका ब्राउझरवर यायचं आहे, जसं की गुगलवर. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला टाईप करायचं आहे U I D A I असं. या ठिकाणी टाईप केल्यानंतर समोर आपल्या वेबसाईट येईल, त्या वेबसाईटला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा समोर आपल्या असा डॅशबोर्ड येईल, त्या ठिकाणी यू I डीची वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर या वेबसाईट वेबसाईट वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समोर असा इंटरफेस येईल, त्या ठिकाणी आपली भाषा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची. जसे की मी या ठिकाणी इंग्लिश भाषा सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर समोर आपल्या असा इंटरफेस येईल. आल्यानंतर बघा या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन आपल्याला दिसतात. अपडेट आधार, कुठल्याही प्रकारचं अपडेट आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर गेट आधार आहे बघा, आधार सर्व्हिसेस. तर आपल्याला या ठिकाणी आधार डाउनलोड करायचं आहे. तर मी या ठिकाणी आधार डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस येतो. त्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीचा इंटरफेस येतो. आपण या ठिकाणी आपलं थंब देऊन सुद्धा आधार लॉग इन करू शकतो. आणि थोडं आपण खाली स्क्रोल केल्यानंतर बघा आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी मी थोडं खालच्या बाजूला स्क्रोल करतो. बघा या ठिकाणी भरपूर अशा सर्व्हिस आपल्याला घर बसल्या आपल्या फोनवर करू शकतो. केव्हा तर आपला आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावेळेस हे सर्व कामे आपण करू शकतो. तर बघा या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट करू शकतो, डाउनलोड आधार करू शकतो. त्यानंतर retrieve V I D, Aadhaar number, verify email I D, mobile number, आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करू शकतो, ईमेल I D verify करू शकतो, त्यानंतर व्ही आय डी जनरेटर करू शकतो, आधार आपलं लॉक करू शकतो, अनलॉक करू शकतो. अशा भरपूर प्रकारच्या सर्व्हिसेस आपण या ठिकाणी अगदी घरबसल्या करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड डाउनलोड करणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी आधार कार्ड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा समोर आपल्याला या ठिकाणी तीन पर्याय असतात. आधार नंबर टाकून आपण डाउनलोड करू शकतो, त्यानंतर एनरोलमेंट I D number टाकून, आणि तिसरा पर्याय आहे व्हर्च्युअल I D number टाकून. तर सर्वात सोपा पर्याय बघा आपल्याकडे आधार नंबर उपलब्ध असतो. तर या ठिकाणी आपण आधार नंबर टाईप करून घेऊ. मी या ठिकाणी माझा आधार नंबर टाईप करून घेतला. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपल्याला व्यवस्थित न चुकता अगदी करेक्ट या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी माझा कॅप्चा टाईप करून घेतो. त्यानंतर टाईप केल्यानंतर बघा आपल्याला खाली ऑप्शन आहे सेंड ओ टी पी. इथे क्लिक केल्यानंतर आपला जो आधारला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला सहा डिजिटचा म्हणजे सहा अंकी एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी खाली थोडं स्क्रोल केल्यानंतर बघा आहे इंटर ओ टी पी, या ठिकाणी तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी माझा ओ टी पी एंटर करून घेतो आणि ओ टी पी टाकल्यानंतर बघा व्हेरीफाय या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आपली जी आधारची पी डी एफ आहे ती अशा पद्धतीने डाउनलोड झालेली आहे. तर ही आता पी डी एफ बघा आपल्याला या ठिकाणी ओपन करताना पासवर्ड प्रोटेक्टेड असते. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या नावाचे चार अक्षर या ठिकाणी टाकायचे कॅपिटल लेटरमध्ये आणि आपल्या जन्माचं इसवी सन या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ही पी डी एफ आपल्याला या ठिकाणी ओपन होते, त्याशिवाय ही पी डी एफ आपल्याला या ठिकाणी ओपन होत नाही. तर बघा अशा ठिकाणी या ठिकाणी दाखवलेले आहे बघा कशा पद्धतीने आपल्याला पासवर्ड एंटर करायचा. तर मी या ठिकाणी माझा पासवर्ड एंटर करून घेतो. त्यानंतर माझी पी डी एफ कशा पद्धतीने ओपन होते ते आपण पाहूया. तर बघा या ठिकाणी माझा पासवर्ड टाकल्यानंतर अशा पद्धतीने ही पी डी एफ माझी मी ओपन केलेली आहे. तर मित्रांनो बघा अगदी खूप सोपं आहे. कधी कधी आपल्याला खूप महत्त्वाचं काम क असतं आणि त्यावेळेस आपल्याजवळ आधार कार्ड अवेलेबल नसतं. तर अशा पद्धतीने आपण हे आधार कार्ड डाउनलोड करू शकतो.